तर जय महाराष्ट्र मंडळी, आज आपण बघणार आहोत हा व्हेज फ्राय. खूप छान लागतो खायला आणि ही भाजी गावरान आहे. ही माझ्या पद्धतीने मी बनवून दाखवलेली आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा. चला तर रेसिपीला सुरुवात करणार आहोत. तर तुमचा विश्वास बसणार नाही. तर ही कच्ची केळ्यापासून ही भाजी बनवलेली आहे मी. तर गावाकडे गेलो होतो तर कच्ची केळी आणलीत. तर ही एक ते दीड डझन आहेत. यामधनं फक्त आपण चार पाच केळी वापरणार आहोत. तर या पद्धतीने कापून घ्यायचं. याचा मागचा भाग आणि पुढचा भाग कापून घेणार आहोत. तुम्हाला जर कच्च्या केळ्याची सुकी भाजी उपवासाला करायची असली तर ती पण करू शकता, ती पण खूप छान लागते. उपवासामध्ये ज्या पद्धतीने आपण साबुदाणा बनवतो ना, त्याच पद्धतीने ह्या कच्च्या केळ्यांची भाजी बनवायची आहे. आता साल काढण्याच्या चाकूने याची साल काढून घेणार आहोत. आता कोकणामध्ये फिश फ्राय बनवतात, तर जे व्हेजिटेरियन लोकं आहेत ते या पद्धतीने तुम्ही व्हेज फ्राय बनवू शकतात. तर आता उभ्या आकाराने कापून घ्यायचं आहे, म्हणजे मोठी साईज पण होते बटाट्यासारखी, बघू शकता. या पद्धतीने अशी उभी साईज कापून घ्यायची आणि लगेच पाण्यात टाका, म्हणजे काळपट पडत नाही. आणि यावरती थोडं मीठ घालायचं आहे, म्हणजे केळी जी आहे ती पांढरी शुभ्र राहतात. तर सर्वच केळी या पद्धतीने तुम्ही उभ्या साईजने कापून घ्यायची आहेत. याचे चिप्स पण खूप छान लागतात. बऱ्याच ठिकाणी चिप्स पण बनवतात. आणि अशी गोल छिद्र करून घ्यायची, म्हणजे जो आपण मसाला बनवतो ना तो व्यवस्थितपणे याला कोटिंग होतो. आता या ठिकाणी दही घेतलेलं आहे मी अर्धी वाटी, थोडा गरम मसाला आहे, धनेपूड आहे, हळद आहे, लाल तिखट आहे आणि काळा मसाला आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करून घ्या. त्यानंतर यामध्ये थोडं चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि या ठिकाणी तुम्ही बेसन पीठ घालू शकतात. मी दोन ते तीन चम्मच वापरणार आहे. जास्त प्रमाणात बनवत असाल तर जास्त प्रमाणात हे बनवू शकतात. जे केळी आपण कापून ठेवलेली आहे ती यामध्ये कोटिंग करून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही बेसन पिठाऐवजी कॉर्नफ्लॉवर घालू शकतात. आणि मी रवा घेतलेला आहे, बारीक रवा आहे, तो या पद्धतीने फक्त कोटिंग करून घ्यायचा. आणि तवा ठेवलेला आहे, तेल घातलेलं आहे थोडं. हवं तर तुम्ही तळून घेऊ शकतात, पण फ्राय केलं ना तर खूप छान असे क्रिस्पी होतात. एक एक करून पूर्ण केळीचे स्लाइस हे ठेवून घ्यायचे आहेत.
तर आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहे. हवं तर तुम्ही तळून घेऊ शकतात. थोडं थोडं करून तेल टाकायचं आणि आलटून पलटून घ्यायचे. मुलांच्या डब्याला द्यायचे असले ना तर तुम्ही अशी स्लाइस नुसती परतून भाजून त्यांना डब्याला देऊ शकतात. सॉससोबत ही नुसती खायला पण खूप छान लागतात बरं का. तर पूर्ण मी बनवून घेतलेले आहेत. इतके असे क्रिस्पी होतात ना आणि याचा जो कलर आहे ना तो खूप छान येतो बरं का. तर तुम्ही नक्की बनवा. तर बघू शकता खूप छान असा रंग आलेला आहे. आता एका प्लेटमध्ये हे काढून घ्यायचे आणि जी भाजीसाठी ग्रेव्ही बनवायची ती बनवूयात. तर या ठिकाणी मी लसण पाकळ्या घेतलेल्या आहेत सात ते आठ, टोमॅटो घेतलेला आहे एक आणि एक कांदा घेतलेला आहे. आता ग्रेव्हीसाठी मसाला हा आपला तयार झालेला आहे. हवं तर तुम्ही कांदा टोमॅटो भाजून पण घेऊ शकता. मी कच्चेच वाटण वाटून घेतलेले आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. तेल घालून घ्यायचं कढईमध्ये, मोहरी घालायची, जिरं घेतलेलं आहे. त्यानंतर जी ग्रेव्ही बनवून घेतली टोमॅटो आणि कांद्याची ती घालून घ्यायची. कढीपत्ता नंतर घाला, एक वेळेस मिक्स करून घ्या. कढीपत्ता आधी घातला ना तो तडतड उडतो आणि तेलही व्यवस्थित राहत नाही, म्हणून मी कढीपत्ता नंतर घातलेला आहे. आता मस्तपैकी मसाला परतून घ्यायचा आहे. यावरती झाकण ठेवायचं आणि तेल सुटेपर्यंत मस्तपैकी परतून घ्यायचा. लाल तिखट, हळद, गरम मसाला, काळा मसाला, धनेपूड व्यवस्थितपणे सर्व मसाले कोरडे घातलेले आहेत. मस्तपैकी परतून घ्यायचं, ताट ठेवायचं, त्यावरती पाणी घालायचं अर्धा ग्लाससारखा. आणि पाणी आपण थोडं थोडं करून वापरणार आहोत, एकदम वापरायचं नाही. ग्रेव्हीची ज्या पद्धतीने आपला रस्सा हवा असेल त्या पद्धतीने आपण थोडं थोडं पाणी घालायचं आहे. तर बघू शकता तेल सुटलेलं आहे मस्त, तरंगही खूप छान आलेला आहे. पाच ते दहा मिनटं शिजू द्या. त्यानंतर मी परत पाणी ठेवलेलं आहे आणि पाणी मी इथं थोडं थोडं करूनच वापरलेलं आहे. तर बघू शकता रंग किती छान आलेला आहे ग्रेव्हीला. जे राहिलेले पाणी होतं मी सर्व वापरून घेतलेलं आहे. आता ग्रेव्हीसाठी जसं मीठ लागेल ना चवीपुरतं तेवढंच घालायचं आहे. मिक्स करून घ्यायचं. तर बघू शकता भाजीचा रंग खूप छान आलेला आहे. आपला रस्सा छानपैकी उकळलेला आहे. यामध्ये जे केळीचे आपण स्लाइस बनवून घेतलेले होते ते घालून घ्यायचे आणि छानपैकी याची उकड काढून घ्यायची. आणि जशी जशी ही भाजी शिजेल ना तशी तशी ही भाजी घट्ट होत जाते. तर बघू शकता यावरती थोडी कोथिंबीर घालून घ्यायची आणि परत एक दोन उकळी काढून घ्यायची आहे. थोडी मी कसुरी मेथी घातलेली आहे, हवं तर वापरू शकता, नाही घातली तरीही काही हरकत नाही. तर आपली भाजी तयार झालेली आहे.
तर आपला हा ग्रेव्हीचा रस्सा पण खूप छान झालेला आहे. गरमागरम भाजी आणि चपाती खूप छान लागते. भाजीला रंगही खूप छान आलेला आहे. कोथिंबीर घातलेली आहे थोडी वरनं. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि हा व्हेज फ्राय नक्की ट्राय करा. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीला. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.